नमस्कार मंडळी, तर काही दिवसांपूर्वी मी ह्या वेलाचा फोटो पोस्ट केलेला आहे आणि म्हटलेलं आहे की ह्या वेल कसलो तो ओळखा. एका बरेच कमेंट दिले, काही बरोबर होते काही चूक होते. तर बरोबर कमेंट आधी उत्तर सांगते. ही जी वेल आहे ना ही कणगीची वेल आहे. एका काटे कणगी सुद्धा म्हणतात आणि याचा पान तुम्ही बघू शकता कसं असतं. एका थोडेसे काटे असतात त्याच्यामुळे काटे कणगी म्हणत असतील, किंवा कंदच असतात एका पण थोडे दोर दोर असतात काट्यासारखे म्हणून काटे कणगी म्हणत असतील. तर ह्या कंदाला उपवासात जसं आपण रताळ उकडून खातो ना तसं आता उकडून खातो. तर ही कणगीची वेल. बरीच उत्तरं आलेली, त्याच्यात सगळ्यात जास्त उत्तर होतं तर करांद्याचो वेल हा म्हणून. तर करांद्याचो वेल कसो असता तो पण तुमका दाखवते आणि वेगवेगळी उत्तरं होती ते सगळे वेल तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. चला दाखवते. तर मंडळी करांद्याचो वेल ह्यो बघा माझ्या बाजूक असा आणि करांद्याच्या वेलाचा पान तुम्ही बघू शकता पूर्ण असा ना हार्ट शेपचा असता, मोठा असा काढून दाखवते. दुसरी गोष्ट एका काटे नसतात आणि भरपूर या असतात त्याच्यावर शिरे. हो करंद्याच्या वेलाचा पान हा आणि ह्या कणगीच्या असं. आणि करंद जो असता ना तो वेलावर येता इकडे आणि खाली पण येता, मुळात पण कंद असता त्याचा, कणगी मुळातच येतो. तर ह्या करंद्याचं. दुसरी एक कमेंट होती की नागवेल म्हणजे आपण खावची पानं असतात ना विड्याची पानं, त्या पानाची वेला असं पण काही जणांनी कमेंट केलेली. ती पण वेल माझ्याकडे आहे, ती पण तुमका दाखवते. चला तर मंडळी ह्या दोन पानानंतर तिसरो वेल ह्यो असा नागवेल जे का म्हणतात, खावची पानं अर्थात विड्याची पानं. तर आपण मी दाखवते पान तुमका. ह्या विड्याचा पाना जसं आपला असतं तसाच, एका मस्तपैकी वास असता. देठ जर फुडला त्यो तर वास मस्त तर आम्ही आमच्या घरचा ह्या विड्याच्या पानाचा वेला आणि देवपूजे वगैरे ह्याच पान वापरतो, तुम्ही बघू शकता.
एक नंबर.
त्यापेक्षा छोटा आहे, म्हणजे फरक आहे. ह्या सगळ्या कमेंट नंतर अजून एक कमेंट होती की गुळवेल असा ही म्हणा. तर गुळवेल अशी घराच्या आसपास जास्त मिळणार नाही, जंगलात असता. ती पण आमच्या भरडावर आहे, ती पण तुमका मी दाखवते गुळवेलीचा पान कसा असता. चला दिल्यामुळे थोडासा दमाग झाला, आवाज माझा धाप लागल्यावर येतो. तर गुळवेल आहे बघा, हैसं दाखवते. ताजी वेला पाना त्याची जवळ या. ही ताज्या वेलीची पानं आहेत गुळवेलीची, ती पण तशीच आहेत बघा हार्ट शेपची, म्हणून फसाक होता. ह्यो वेल असा आणि जुनो झालेलो वेल त्याचो ह्यो बघा जून झालेलो म्हणतात तो ना, त्याका ती नवीन वेल फुटल्यामुळे बाजूक गेली. तुटाचो नाही हो कारण चिवट असता. सो काढून दाखवते बाजूक, दिसता ना व्यवस्थित.
हम्म.
ही गुळवेल आणि त्याची पानं हत तीही असत. वेल होतो खरं कणगीचो तो दाखवलंय, करांद्याचो वेल दाखवलंय, त्याच्यानंतर पानवेल म्हणजे नाग नागवेल जे का म्हणतो खाऊची पानं तो वेल दाखवलाय आणि ही गुळवेल तो पण दाखवलाय. अजूनही एक कमेंट होती, कदाचित वेली त्यांनी कधी बघितलीच नसतील काय माहिती नाही रानातली वेली, पण त्यांनी म्हटलेले मिरवेला. तर एक तर मिरवेल झाडावर असं काठीवर चढवणच नाही, माडावर किंवा मोठ्या झाडावर असता. ती इथं तुमका मी दाखवते मिरवेलीचा पान कसं असता. हरकत नाही फसा कारण सगळी पानं सेम दिसतात आकार, पण सगळी एकत्र पानं मी तुमका दाखवते म्हणजे तुमच्या फरक लक्षात येईल.
मिरवेली बरोबर पानाबरोबर मिरवेल पण झालेली आहे. तर मंडळी शेवटचो म्हणजे त्याचे जास्त पर्याय नाही होते, पण होते एका दोघांनी कमेंट केलेले की ती मिरवेल हा म्हणून. मिरवेल ही बघा, तेका मिरी पण लागलेली आहे दिसतली तुमका. मिरवेलीचा पान जरा लांबट असता, तेवढा बदामासारख्या नसता. तर या मिरवेलीचा पान. आणि दुसरी गोष्ट, मिरवेल जी हा ती अशी छोटीशी काठी लावून वगैरे चढवत नाही, तेका असो भक्कम आधार लागता. ती माडावर चढवतात किंवा इतर जर फणसाचं वगैरे झाड असत तर त्याच्यावरही चढवली जातात. तर ह्या मिरवेलीचं पान. आता तुमका पाचही पाना मी एकत्र दाखवते म्हणजे तुमका त्याच्यातलो फरक कळतो. असं दाखवूया. सगळ्यात पहिला दाखवूया आम्ही फोटो टाकलेला ता पान म्हणजे ह्या कणगीचा. हा, त्याच्यानंतर इलेली कमेंट करांद्याचा पान, जा मोठा असता आणि त्याका भरपूर शिरा असतात, हेका शिरे कमी असतात. दोन झाले. तिसरा पान होता ता होता खावचा पान, ह्या बघा नागवेल. त्याच्यानंतर मी तुमका दाखवलंय गुळवेल, गुळवेलीचा पान. गुळवेलीचा पान ना थोडासा पोपटीसारखे असता, असं इतक्या हिरव्या हिरव्या नाही दिसाचा, थोडासा फिकट दिसता. आणि ही शेवटची मिरवेल. अशी ही पाच पाना पाच प्रकारची. तर मंडळी अशी मस्तपैकी पानांबद्दलची माहिती मी तुमका आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली असा. जर तुमका ती आवडली असतात तर नक्की लाईक करा. आणि जर असेच काय तुमचे प्रश्न असतील त्याची उत्तरं मी देऊ शकते, गावात राहते म्हणा हा, तर तुम्ही करू शकता कमेंटमध्ये, त्याचा उत्तर किंवा ती गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्की करेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पूर्णब्रह्म फॉलो करत राहा.